नमस्कार मंडळी, कसे आहात? तर बघा, आज मी लागले तुरीच्या ज्या शेंगा आहेत त्या बघा काढायला. म्हटलं तुरीच्या शेंगा काढायच्या. भरपूर अशा तुरीला जे आपल्या आहेत शेंगा आलेल्या आहेत आणि नवीनच तुरी आहे आपली. जे बी आहेत ते नवीन आहेत. जे आधीचे जुने बी होते त्याची जे झाडे रोपे यायचे ते बुटके यायचे असे झाडे, आणि ही जे बिया होते ते अगदी उंच असे गेले. त्या ज्या उंच शेंगा आहेत त्या आपल्याला हाताला काढायला येत नाही आहेत, पण ज्या खाली आहेत बघा असे पूर्ण असे गच्चे लागलेले आहेत शेंग्याचे, ते मी काढायला लागले. उसळ वगैरे म्हणतात खूप छान लागते आणि जो आपण कालवण करतो तेही खूप छान लागतं म्हणतात. बघा असे टणक असे बी तयार झाले ती आणि काही ठिकाणी वाळाई पण लागलेले आहेत बघा. तर खूप छान अशा लागतात म्हणतात, त्यामुळे मी तरी पहिल्यांदाच करायला लागले. ह्याच्या आधी पण आमच्या शेतामध्ये तुरी वगैरे आम्ही लावल्या होत्या, पण मी कालवण वगैरे असं कधी केलं नव्हतं. पण ह्या तुरी जरा वैशिष्ट्य वेगळंच वाटलं, लांबड्या होत्या शेंगा आणि महत्त्वाच्या म्हणजे बी पण असे टणक होते. त्याचे जे बी होते ते बारीक होते आधीच्या ज्या शेंगा होत्या तुरीच्या. हे जे जे बी आहेत ते बघा टणक आहेत, त्यामुळे म्हटलं चला आता करायचे म्हटलं आपण उसळ वगैरे आणि रस्सा पण करायला येतो म्हटलं पातळ त्याचा खूप छान लागतो आहे असं म्हणतात. तर आज अथर्वला पण सुट्टी होती, आज गुरुनानक जयंती होती त्यामुळे सुट्टी दिलेली होती. तर अथर्वकडे आज शूटिंगचं शूटचं काम आहे बघा, शूटिंग वगैरे तू कर म्हटलं. तर बघा त्यांना व्हिडिओ म्हणजे शूट कसा केला आहे नक्की तुम्ही कमेंटमध्ये मला सांगा. आणि मोठे जे आपले व्हिडिओ आहेत त्या व्हिडिओला सपोर्ट करत जावा सर्व ताईंनो दादांनो, आणि लाईक पण करत जावा. व्हिडिओ बघितल्यानंतर पूर्ण व्हिडिओ बघत जावा, असे छान छान व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळतील. आणि शेअर सबस्क्राईब पण करत जावा व्हिडिओला. जसे शॉर्ट व्हिडिओला जसे व्ह्यूज येतात तसे जे मोठे आपले व्हिडिओ आहेत त्याला पण व्ह्यूज चांगले होते.